नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही न्यूज चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज पाच ऑगस्ट रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला कमी किमतीच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि काही मोठ्या मोठ्या जाफराबादी जातीच्या म्हशी असतील त्यासुद्धा आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो बाजार आहे हा शेतकरी बाजार आहे. या बाजारामध्ये व्यापाऱ्याच्या पण म्हशी आलेली असतात आणि शेतकऱ्याच्या म्हशीसुद्धा विक्रीला आलेल्या असतात बाजारामध्ये. तर सकाळचा आता सकाळचे आता आठ वाजता आहे, तर सकाळची तुम्हाला बाजाराची पोझिशन वगैरे आपण दाखवतोय. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार वगैरे बघा मित्रांनो, आता टाइम होतोय आठ वाजलेली आहे. आता ही सकाळ सकाळची पोझिशन आहे, पूर्ण अजून बाजार भरलेला नाही, बाजार भरतोय नऊ दहा वाजेला चांगला बाजार भरतो.
दास नहीं उसके वाले.
ही म्हैस वगैरे बघा, मोठी म्हैस आलेली बाजाराला.
ऐकून ले चल जोड़ा ले चल कर.
अपने जैसे बरोबर चले ये आइए चलो
हाँ बच्चा कधर ये बच्चा है केदरे का पाटो
ले
तर बघा मित्रांनो, रात्री जनलेली आहे म्हैस.
शिरसाट भाऊ राम राम.
हा हा, राम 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 राम.
अरे आमचे इंदूरचे पार्टी येले.
ऐसं आहे का? इंदूरून आलेली आहे का?
हाँ खरगोन जिल्हा.
बरोबर बरोबर, खरगोन जिल्हा, बरोबर.
हाँ ले आगे ले. हाँ
बोला माझे जोडा मग एड
दोनों का क्या बोल रहे हो भाई? ला सौ की नोट निकालो. हाँ दोनों का ऐसा मोकड़ा बोल दो, अलग अलग बरा अलग अलग कर.
अलग अलग करना पड़ेगा.
हाँ दोनों देख लो. इसको कितना दूध है?
फेदरा है
तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मंडळी इंदूरून आलेली आहे ती.
वो बोले पाटोड़ी बनेगा तो लो, बोले दूध बनाने
जार जार गिरे उसका आराम से पूरा चार लीटर दूध निकाले उसका.
पहले हो देख लो तुम, नजर मार लो, दोनों अच्छे हैं आपने को लेना इकडे फिर हमारा. हाँ सामने, हाँ हमें तो सामने बच्चा बांधना
ले भाई आपको हाथ में धर ले बच्चा.
तुम्हारे को तुम्हारे को हाँ ये भाव रहते ना, पहचान लिया ना उन्होंने उनको.
इथं व्यवहार वगैरे चालू आहे, लाईव्ह वगैरे व्यवहार तुम्हाला दाखवतो आपण.
हाँ दादा
कधी झाली भाई?
कितना चल रहा है
गाभण आहे का? तोलावरची आहे का?
तोलावरची
ही तोलावरची आहे का? बरं, कुठले हो तुम्ही?
तो एरंडोल
एरंडोलचे का? व्यापार आहे का आपला?
बावन तरी भेटे काही रुपयाने
गिरायक आहे आपले, आपले सूट आहे बोलायला काय भाऊ. हो राम राम. मग ना तो तुम्हारा भी भी ऐसा नहीं ना.
लाईन लाईन समज
बस जाओ ठोको. अरे ठोकरा असं ते कच्च्या पक्क बी बोलायला पाहायला नाही होतं मी, पण मालचा मोलच होईल ना.
विचारले विचारी सांग विचारी सांग तसं नाही कच्चा पक्का नाही तसं समज घेतील नाही पसंत लेवा नाही.
विचारी सनद हा बोला ते काय तुला म्हणून घर कोणी
एक एक पस्तीस. हाँ देख के आओ देख के आओ कुछ वांदा नहीं.
हाँ पक्की अभी देखो इसका
वाले
चलो.
तर बघा मित्रांनो, या आता या दोन म्हशी मागत होते ते.
नाही जर पाहिजे लाग कुठे बी नारायण गाडी म्हणा ना हा, दीड लाख रुपये.
भाऊ, काय किमती वगैरे या म्हशींच्या? काय किमती वगैरे? हिचे दीड लाख रुपये सांगायचे.
हो, दीड लाख रुपये त्याचे.
आणि हिचे किती? तिचे पण दीड लाख रुपये का? ही तोलावरची, ती ताजी जणलेली.
हो हो.
बरोबर. कुठले तुम्ही राहणार?
एरंडोल.
एरंडोलचे का? व्यापार आहे आपला?
हो हो.
काय आपला नंबर वगैरे तुमचा?
पंच्याण्णव पंचेचाळीस एकसष्ट बावीस साठ.
नेहमी म्हशी मिळतील का आपल्याकडं?
नेहमी केव्हा
बरोबर. तर बघा मित्रांनो, जर कोणाला म्हशी खरेदी करायचं असतील तर भाऊंकडे आज दोन आलेले आहे बाजाराला, नेहमी म्हशी मिळतील.
बाबा.
आता एरंडोलचे शेतकरी होते, जमलं नाही त्यांचं, चालली गेली ती. अं, म्हशी वगैरे पसंत पडली आणि त्यांना ते पण आपले चॅनलचे सबस्क्रायबर मंडळीच होते, कारण आपले चॅनल पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण भारतामध्ये चालतो. आपण मराठीमध्ये जरी राहिला आपला व्हिडिओ तरी लोक आपले व्हिडिओ पाहून बाजारामध्ये येत असतात. आता इकडं पण बघा मित्रांनो, तुम्ही इकडं पण या तुम्हाला ऐंशी हजार, नव्वद हजार अशा किमतीची या सुद्धा म्हशी आहेत. या राजस्थान साईडच्या म्हशी आहेत. हे बघा. आता बघा मित्रांनो, इथं दोन म्हशी आलेल्या आहे बाजाराला.
वड वड म्हशी वड. एक नंबर दुधाच्या म्हशी आहेत दादा, खास.
किती दिवस बाकी आहे?
चार पाच पाच रोज बाकी आहेत, पाच पाच दिवस बाकी आहेत.
चार चार पाच पाच दिवस घेते या. बरं, तर बघा मित्रांनो, मोठ्या म्हशी आहेत, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. तुम्ही म्हशींचा कास वगैरे सड वगैरे बघू शकता तुम्ही. मोठ्या म्हशी आहेत. इंद्रूंचे व्यापारी आहेत ते, नेहमी म्हशी राहतात त्यांच्याकडं. हे बघा, हे बघा कास वगैरे बघा तुम्ही म्हशीचा. काय भाव या म्हशींचा?
एक लाख दहाचा भाव आहे द्यायची किंमत.
एक म्हशीचा एकदाच. बरोबर. तर बघा मित्रांनो, द्यायची किंमत सांगितलेली आहे त्यांनी. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील नक्की संपर्क करा. नेहमी म्हशी मिळतील का आपल्याकडं बाराही महिने?
मग नेहमी मग बारा महिने.
बरं, तुमचा नंबर वगैरे सांगा बरं.
एक्क्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच एकवीस एकोणसाठ.
इंदूरचे राहणार आहे तुम्ही?
येंद्रूंचेच राहणार, वाल्मिक गोपाळ.
बरोबर. काय नाव तुमचं? तर बघा मित्रांनो, वाल्मिक गोपाळ त्यांचं नाव आहे. नेहमी म्हशी भेटतील. तुम्ही कधी आले तुम्हाला मोठी म्हैस लागत असेल मोठी मिळेल, छोटी लागत असेल छोटी मिळेल. हे बघा क्वालिटी बघा म्हशीची तुम्ही. कधी तुम्हाला म्हशी मिळणार आहे त्यांच्याकडे. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आणत असतात बाजाराला. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करून घ्या. हे बघा, पुढून पण तुम्हाला आपण म्हशी दाखवतो. हे बघा म्हशी बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघा तुम्ही आता.
ये भैंस तो देख दादा, दूसरी अटकी है, दूसरे पेट में नहीं दादा.
दूसरे पेट में है क्या भाई अभी?
हाँ, दूसरे पेट की
बरोबर. कौन सी नस्ल है?
ये अपना आवाज करो दादा.
क्रॉस में है क्या?
हाँ दादा, ये अपना आवाज करो उसमें
बरोबर. क्या भाव है रहता है भैंस का?
मांग जाचने वाली एक चालीस
एक चाळीस. बरोबर. तर बघा मित्रांनो, एक चाळीस सांगायची किंमत वगैरे.
दादा, सत्तर रन का दूध देती ना जिया.
हम्म. कहाँ की खरेदी रहती अपनी?
ये अपने राम मंदिर की बात की अयोध्या.
बरोबर.
राजदार
तर बघा मित्रांनो, म्हैस वगैरे बघा तुम्ही.
क्या बोलता था
कितना भैंस है भाई आज?
हम्म अपने पास नौ बैठा था।
भैंसे कितनी अपने पास? और मंगल को भैंस रहती है अपने पास?
हर मंगल को यार अपना किया जरिए।
बरोबर बरोबर. क्या नाम तुम्हारा?
फरमान।
नंबर है, कॉन्टैक्ट नंबर
फोन नंबर नंबर है ना,
बोलो.
निन्यानवे सत्रह निन्यानवे ग्यारह सैंतीस.
हम्म बरोबर. लो इधर खेचू. तर बघा मित्रांनो, ही त्यांची दावण आहे. नेहमी त्यांच्याकडं मंगळवारच्या दिवशी म्हशी असतात. आता म्हैस पाहून किंमत असते. आता इथं कोणी एकतीस सांगतं, कोणी एकचाळीस सांगतं, सांगायची किंमत आहे ती. हे बघा म्हशी वगैरे बघा तुम्ही.
ये बता भी बता लाला भाई, बता भी लाला भाई की दामन
ताजी झालेली आहे भाई.
भाई भाई बता देता हूँ।
हरियाणा का मुर्रा.
ये जन गई है एक गाड़ी में।
ये जनी गई क्या भैया?
हाँ, चालू गाड़ी की उतरी भैंस।
चालू गाड़ी की उतरे भैंसे और मंगल को भैंसे मिले अपने पास.
हाँ हाँ, अपने दर मंगल को अपनी गाड़ी उतरती।
बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे बघा तुम्ही.
ये गावन है, इसको टाइम है सीधे।
बरोबर.
ये ये देखो, ये भी गावन है।
हे भी गाभण है.
हाँ, अपनी गारंटी रहती है अंगा चली घर तक की।
हर चीज की गारंटी रहती अपने पास.
हाँ, आंग की आंचल की अपने घर तक की गारंटी रहती है।
बरोबर बरोबर.
हम्म पड़ी वाले सरकार लंग कोने बंदे पड़ी है।
ये देखो, ये भी गावन है।
ये भी गाभण है, ये गाभण है.
ये भी क्या बने पड़ी कोने पसंद
भैया क्या क्या कीमत की बेच रही थी अपने पास?
अपनी सत्तर पंचहत्तर अस्सी नब्बे पंचानवे लाख जैसी भैंस लोगे वैसी कीमत, भैंस के ऊपर कीमत रहती है।
बरोबर. भैंस के ऊपर कीमत रहती है, जैसी भैंस वैसी कीमत.
हाँ, अपना लाला।
अपना नाम क्या भैया? आपका कॉन्टैक्ट नंबर है कोई?
हाँ, nine three eight nine five three eight six eight seven.
बोलो.
अरे यहाँ से क्या जब
हर मंगल को भैंस मिल जाएंगी धुले में.
हम हर मंगल को इधर ही रहते हैं अपन धुले।
बरोबर. एक ही मंडी कर देंगे आप?
हाँ, अपनी दावन है। हाँ, इधर ही रहते हैं।
बरोबर. तर बघा मित्रांनो, मंगळवारच्या दिवशी इथं तुम्हाला म्हशी मिळणार आहे.
और ये वस्तु है, घर तक की गारंटी रहती है भैंस के अंदर।
त्यांच्याकडं सत्तर हजारापासून म्हशी असतात. सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार, जशी म्हैस तशी किंमत राहते.
पल्ली खोलने तुम सरकार ने बोला बड़ा पैसा ना।
हे बघा,
ये देखो भैंस,
एक नंबर क्वालिटी है भैया.
ये चालू गाड़ी की आई भैंस।
चालू गाड़ी भैया इसकी.